मित्रांनो, आता आपण या ठिकाणी एका शॉपला भेट दिलेली आहे, SWAYAMBHU ENTERPRISES म्हणून. तर आपण या साहेबांकडून माहिती घेऊया. साहेब, आपलं नाव कसं
माझं नाव संतोष आत्माराम शिगवण.
आणि आपले अं, SWAYAMBHU ENTERPRISES म्हणून आहे, त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
अ, मी अ, गेली अ, अ, जवळपास तीन वर्ष झाली मी सोलर इंडस्ट्रीमध्ये काम करतोय.
ओके.
आणि सोलर इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना आपल्या गावी आपल्याला माहिती आहे की अ, विजेचा तुटवडा जाणवतोय, भरमसाठ अ, विजेचा बिल येतोय. तर याच्यावरती मार्ग म्हणून आज सोलर चे जे प्रोडक्ट आहे ते सोलरचे प्रोडक्ट मी घेऊन या स्वयंभू एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आलेलो आहे.
बरोबर.
घरावरती अ, जो आपण रूफटॉप सोलर प्रोजेक्ट जो लावतो तो रूफटॉप सोलर प्रोजेक्ट सुद्धा गव्हर्नमेंटच्या जो सबसिडी मिळते त्या सबसिडीच्या माध्यमातून सुद्धा आपण या ठिकाणी लावतो.
ओके.
तर वेगवेगळं
तर साधारण काय अं, हे ते अं, किंमत असेल याची सोलरची?
अ, जर म्हणजे अ, एक किलो वॅटची जे आहे साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपयापर्यंत असते आणि त्याला तीस हजार रुपयाची जवळपास सबसिडी आहे.
ओके. ओके.
आणि तीन किलो वॅटची जर आपण आपण घेतला तर तीन किलो वॅटच्या याला जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी तुम्हाला या ठिकाणी मिळते.
ओके. Okay okay पाहू शकता इकडे हे सर्व जी माहिती दिलेली आहे त्या संदर्भात सगळी माहिती आहे आणि माहिती दिलेली आहे चार्ट
हो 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 याच्यामध्ये पूर्ण चार्ट दिला आहे. एक किलो वॅटला तुम्हाला तीस हजार रुपयाचा शासन अनुदान आहे, दोन किलो वॅटला साठ हजार, तीन किलो वॅटला अठ्ठ्याहत्तर हजार, तीन किलो वॅट पासून दहा किलो वॅट पर्यंत सेव्हन्टी एट थाउजंड रुपयाचं तुम्हाला सबसिडी आहे ह्याच्यामध्ये.
अनुदान. ओके. ओके ओके. ही सबसिडी ते करत होते. आणि सबसिडी सर्व जे प्रोसिजर आहे ते सर्व तुम्ही करून देणार ग्राहकांना?
सर्व प्रोसिजर हो, आपण सर्व प्रोसिजर त्या त्या ठिकाणी करून देतो त्याच्यामध्ये.
ओके.
हा
आणि तुमचं हे शॉप कुठे आहे?
शॉप माझा आहे घाटकोपरला, जनता नगर म्हणून आहे, घाटकोपर वेस्टला.
ओके. ओके.
इथे येऊन तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता.
अजून देखील खूप सारखे प्रॉडक्ट आहेत, त्याच्यावर माहिती सांगा आपल्याला, एक एक प्रॉडक्टची माहिती सांगा.
त्याचबरोबर ते आपण एक जसं आता आपल्या गावच्या साईडला पावसाळ्यामध्ये वगैरे लाईट वगैरे जातो ते एक तीन चार तासाचा बॅकअप हवा असतो, तर त्याच्यासाठी एक डी सी बल्ब आहे जो तीन चार तासाचा खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला इथे बॅकअप देऊ शकतो.
बरोबर. ओके. ओके. ओके ओके
त्याच्यानंतर आता आपला श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे मंत्र आपल्याला लागतात.
बरोबर.
तर हे मंत्र मशीन आहे, बावीस मंत्रांचं मशीन याच्यामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे.
ओके. काय प्राइस काय याची
ह्याची प्राइस आहे फक्त दीडशे रुपये, याची प्राइस आहे अडीचशे रुपये.
आणि या बल्बची याची वॉरंटी वगैरे काय?
वॉरंटी नाही आहे, बिना वॉरंटीचा आहे, पण जवळपास चालतं म्हणजे एक वर्षापर्यंत ते हा चालतं याच्यामध्ये.
ओके. ओके. ओके, साधारण एक वर्ष चालू शकतो.
त्यानंतर ही बॅटरी आहे जी शंभर रुपयामध्ये मिळते,
ओके. ओके, मल्टी यूज आहे एकदम.
ही आहे. हा मल्टी यूज आहे आणि चार्जिंग आहे, चार्जिंग होऊ शकते याच्यावर.
ओके.
हा तोरण आहे आपल्याकडे, तोरणची प्राइस आहे फक्त दोनशे रुपये.
तो तोरणची काय प्राइस आहे?
आता हे मार्केटमध्ये आपण जर गेलात तर जवळपास दहा फीट आहे.
हा किती फीट आहे? दहा फीट आणि मल्टी कलर आहे याच्यामध्ये.
हो, मल्टी कलर आहे ह्याच्यामध्ये.
Okay.
आणि आता बेस जो चालतोय की आपल्या म्हणजे अगदी कोकण असेल किंवा कुठे असेल इतर ऑल ओव्हर Maharashtra मध्ये हा सोलर स्ट्रीट लाईट जे चालते ते खूप प्रमाणामध्ये चालते.
Okay.
ही चाळीस वॉटची सोलर स्ट्रीट लाईट आहे, जवळपास आठ ते दहा तासाचा बॅकअप देतो.
Okay. Okay okay
त्याच्यानंतर ही ऐंशी वॉटची आहे.
ओके.
जसं तुम्हाला उजेड पाहिजे त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी उजेड या ठिकाणी देतं.
Okay
ही एकशे वीस वॉटची आहे.
ओके.
त्याच्यानंतर ही एकशे साठ वॉटची आहे. तर जसं तुम्हाला प्रकाश पाहिजे त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी देतो.
ओके, पाहू शकता उजेड जबरदस्त उजेड आहे एकदम. ओके, हे प्राइस प्राइस सांगायचे आता.
याची तीन हजार दोनशे पन्नास आहे प्राइस.
ओके.
त्याच्यानंतर याची जी आहे ती अडीच हजार रुपये आहे.
ओके.
त्याच्यानंतर ह्याची जी आहे ती एकवीसशे पन्नास आहे आणि याची जी आहे ती सतराशे पन्नास आहे.
ओके.
आणि आज जर कोणी घेतली तर आपण दहा टक्के त्याला डिस्काउंट आपण याच्यावरती ठेवलेला आहे, जे काय रक्कम ही करणार ते.
देणार. ओके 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 ओके
त्याचबरोबर ती आपण या ठिकाणी गावच्या साईडला जेव्हा जातो तेव्हा आपण घरं चांगल्या पद्धतीने बांधून ठेवतो, पण देखरेख करायला कोणी नसतो.
बरोबर. सुरक्षितता सुरक्षितता बरोबर.
पण देखरेखीसाठी हा खूप चांगला मित्र आहे सोलर सीसीटीव्ही कॅमेरा म्हणून.
त्याची प्राइस काय याची?
याची पाच हजार रुपये, डबल लेन्स आहे, थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये तो फिरतो सोलरवरती.
ओके ओके. हे पण सोलरवर चालणार की?
हा sollar pannel आहे, या सोलर पॅनलनी तो चार्ज होणार.
Okay okay okay
हा, हे चार्ज होणार, त्याच्यामध्ये बॅटरी आहे, solar पॅनलनी तो चार्ज होणार.
okay ओके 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 त्याची प्राइस काय सिंगल लेन्सची?
आणि हा सिंगल लेन्स आहे, चार हजार रुपये याची प्राइस आहे, चार हजार रुपये.
ओके. सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून अतिशय उत्तम आहे प्रॉडक्ट आहे.
हो, हा जो आहे फ्लड लाईट आहे, याची तीन हजार आठशे पन्नास रुपयाची प्राइस आहे.
पुढचा आहे सोलर लाईट आहे ना? ओके.
त्याच्याबरोबर ती आपल्याला सोलर हा sollar pannel वगैरे भेटतं.
पॅनल भेटणार.
हे सुद्धा सर्व सोलरचे प्रोडक्ट आहेत जे खूप चांगल्या पद्धतीने हे करू शकतात.
ओके
तीन चार मोड आहे त्याला.
ओके. हे आपण गणपतीसाठी पण यूज करू शकतो ना?
हा हा गणपतीसाठी सुद्धा यूज करू शकता.
हा,
आणि दोन्ही यायचं आहे, सोलर वरती सुद्धा चालतं आणि लाईट वरती सुद्धा तुम्ही चालवू शकता.
आणि लाईट वरती. ओके ओके आणि इकडे जे दिसत ते अडीचशे रुपयावाले काय आहे?
त्याच्यामध्ये हे हे आहे वॉल लाईट आहे.
ओके
म्हणजे जर का आपण घराला लावली तर सुशोभीकरण करण्यासाठी तुम्ही खूप घराला चांगल्या पद्धतीने हे करू शकता.
okay
सोलर वरती चालणारे सेन्सर लाईट आहे त्याच्यामध्ये
ओके सेन्सर लाईट सुंदर आहे. आपण सेमच आहे, फक्त बल्ब आहे.
सेम आहे. हा दोन बल्ब आहेत, हा एक बल्ब आहे त्याच्यामध्ये.
ओके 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 ओके
त्याच्यानंतर हे पण आहे, माउंट करू शकतो आपण. जर आपण पाहिलात तर इथे मी तुम्हाला दाखवतो, खूप चांगली सुंदरशी ही होऊ शकते त्याच्यामध्ये सुशोभीकरणासाठी.
okay okay हे देखील सुशोभीकरणासाठीच आहे ना?
बाहेर आउटडोअर साठी आहे ना, तुम्ही याच्यामध्ये लावू शकता.
ओके. त्याची प्राइस काय आहे याची?
याची प्राइस आहे साडेसहाशे रुपये.
ओके.
आणि आज आपण सध्या मार्केटमध्ये मार्केटपेक्षा खूप कमी भावाने आजच्या याच्यामध्ये विकतोय हा याच्यामध्ये.
विक्री करताय. हे
त्यानंतर हा आहे, ही बॅटरी आहे, तीन मोड मध्ये चालते.
उपयोगाची वस्तू आहे एकदम गावच्या ठिकाणी.
हा हा गावचा ठिकाण.
देखील सोलरवरती आहे
हो, सोलर सोलर वरती नाही, याच्यावरती आहे, चार्ज करू शकतो आपण चार्जिंग वरती.
ना? चार्जिंग. ओके ओके चार्जिंग. त्याची प्राइस काय?
याचे आहे साडेसहाशे रुपये,
ओके, साडेसहाशेचे आहे. मस्त आहे बघ, मल्टीपर्पज आहे एकदम.
मल्टीपर्पज आहे. त्याच्यानंतर हे सुद्धा हे सोलर वरती चालणार आहे.
ओके
हे पण इमर्जन्सी लाईट आहे.
ओके ओके ह्या दोन्ही दोन्ही यूज करू शकतो ॲज अ बल्ब म्हणून देखील आणि बॅटरी म्हणून पण
हा, बॅटरी पण
वापरू शकतो आपण.
सोलरचे खूप सारे प्रॉडक्ट आहेत त्यांच्याकडे.
हा, खूप सारे सोलरचे प्रोडक्ट.
स्वयंभू ना?
SWAYAMBHU enterprise.
SWAYAMBHU enterprises, त्यांचं ऑफिस आहे घाटकोपरला.
आणि हे सोलर गेट लाईट आहे.
Gate light, okay okay
हा, हे साडे बाराशे रुपयाचं आहे, जे सोलरवरती चालतं.
ओके ओके
हा आहे आणि दुसरा हा आहे त्याच्यामध्ये जे सोलर गेट.
okay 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 आपल्या गा गावचं जे घर असतं गेटसाठी वगैरे सुंदर सुंदर वाटतं.
हा, घराच्या सुशोभीकरणासाठी जे गेटवरती जे लावतात ते गेटसाठी हे दोन्ही पण.
आणि हे दोन्ही आहे ते सोलरवरती आहेत, त्यामुळे लाईटचा काय प्रश्न नाही, आपला टेन्शन नाही, सोलरवरती सर
हा, सोलर होती. या सोलर पॅनल आहे, वरती जो आहे तो सोलर पॅनल. संध्याकाळी ऑटोमॅटिकली ते लागणार, संध्या सकाळ झाली की ते बंद होणार.
लागणार. Okay okay
हे आहे सोलर तोरण आहे.
ओके
आता याच्यावरती जर आपण हे अंधार पडला की automatically चालू होतं आणि जर प्रकाश पडला तर ऑटोमॅटिकली ते बंद होतं.
okay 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 म्हणजे संध्याकाळच्या वेळी ऑटो ऑटोमॅटिक चालू होणार.
हा, ऑटोमॅटिक चालू होणार, ऑटोमॅटिक. हे सुद्धा सोलरवरती आहे.
आणि प्राइस काय?
ह्याची प्राइस आहे एकशे नव्याण्णव रुपये, दोनशे रुपये.
सुंदर आहे, सुंदर. खूप सारे प्रॉडक्ट त्यांच्याकडे आहेत, जास्त करून आहेत ते सोलरवरती चालणारे आहेत आणि सोलरवरती आपल्याला गव्हर्नमेंटकडून सबसिडी देखील मिळते.
खूप सारे प्रोडक्ट. हो हो.
तर जर मला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा एकदा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight nine two eight nine five nine six five seven. या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्याला ज्या ज्या काही सोलरच्या जे उत्पादन आहेत ते उत्पादनं तुम्ही आमच्याकडून म्हणजे मॅक्झिमम चांगल्या प्राईसमध्ये तुम्ही मिळू शकता.
ओके ओके आपण यांचं कार्ड देखील घेतलंय. आपण डिस्क्रिप्शनमध्ये साहेबांचा नंबर देणार. तुम्हाला जर काय याच्याशी रिलेटेड माहिती अधिक माहिती हवी असेल तर नक्की संपर्क साधा SWAYAMBHU enterprises म्हणून.
Yes, स्वयंभू एंटरप्राइजेस.
तर धन्यवाद साहेब, तुम्ही अतिशय माहितीपूर्ण महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलात.
Thank you.
आणि आता सध्या सोलरची खूप गरज आहे आणि लोक वापर देखील करतायत त्या प्रमाणात.
हो, नक्कीच नक्की.
जसे आता त्याची लोक पब्लिसिटी करतायत त्याप्रमाणे लोक वापर देखील करतायत. तर धन्यवाद.